गावठी बनावटीच्या 7 पिस्टल विक्री करणाऱ्या एका आरोपीला गुन्हे शाखा युनिट 2 ने केली अटक. गुन्हे शाखा युनिटच्या पथकाने एका इसमास 7 माऊजर पिस्टल व 10 जिवंत काडतूससह अटक केल्याची माहिती मंगळवारी पोलीस उपायुक्त गुन्हे शिवराज पाटील यांनी दिली. गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड यांना बातमीदाराकडून माहिती मिळाली होती की गुरुचरण जनेजा राहणारा पाचोरी मध्यप्रदेश हा माणकोली नाका येथील अंजूर पेट्रोल पंपासमोर पिस्टल विक्री करण्यासाठी येणार आहे. त्याप्रमाणे सदर ठिकाणी सापळा रचला असता त्यामध्ये आरोपी गुरुचरण छबीलसिंग जुनेजा वय 23 वर्ष राहणार पाचोरी, तालुका खकनार, जिल्हा बुऱ्हाणपूर, राज्य मध्यप्रदेश यास गावठी बनावटीच्या 7 माऊजर व 10 जिवंत काडतुसांसह ताब्यात घेण्यात आले. या आरोपीविरुद्ध नारपोली पोलीस स्टेशनमध्ये भारतीय हत्यार कायदा कलम 303 25सह 37(1) 135 प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला. मध्यप्रदेश येथील बुऱ्हाणपूर येथे लहान लहान घरांमध्ये अशी ही हँडमेड पिस्टल अवैधरित्या बनवली जातात आणि मग इतर राज्यात ती विक्रीसाठी पाठवली जातात. ठाणे गुन्हे शाखा आता याची सखोल चौकशी करून ही पिस्टल बुरहानपूर येथे कुठे बनवतात याचा शोध घेणार आहे. तसेच आरोपी पिस्टल कोणाला विकणार होता याची चौकशी होणार आहे. आरोपीला न्यायालयासमोर हजर केले असता त्याला 28 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी सुनावण्यात आली आहे. ही कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक धनराज केदार, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र जाधव व त्यांच्या पथकाने केली.
येणारे जे काही लोकसभा इलेक्शन्स आहेत त्या अनुषंगानं माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सर यांनी आदेशित केलं होतं की अवैध शस्त्र विक्रीच्या विरोधात कारवाई होणं अपेक्षित आहे. त्या अनुषंगानं भिवंडी क्राईम ब्रँच युनिट 2चे सिनियर PI Sachin Gaikwad आणि त्यांची पूर्ण टीम, त्याच्यामध्ये API Dhanraj Kedar, PSI Rajendra Chaudhari आणि पूर्ण टीम यांना एक माहिती मिळाली होती की अवैध शस्त्र विक्री करण्यासाठी एक आरोपी आपल्या हद्दीमध्ये येत आहे. त्या अनुषंगाने एक ट्रॅप आयोजित केलेला होता मानकोली या ठिकाणी भिवंडीच्या शेजारी. त्या ट्रॅपमध्ये आपल्याला एक आरोपी अरेस्ट केला आपण, गुरुचरण छबील सिंग जुनेजा, हा राहणार मूळचा पाचोरी, बुऱ्हाणपूर डिस्ट्रिक्ट मध्य प्रदेशमधला आहे आणि त्याच्याबरोबर आपल्याला 7 पिस्टल आपल्याला हँडमेड जे आहेत ते आपण हस्तगत केलेले आहेत आणि 10 राऊंड्स जिवंत राऊंड्स आपण त्याच्यामध्ये हस्तगत केलेले आहेत. याच्यामध्ये जो आरोपी आहे हा मूळचा बुऱ्हाणपूरचा आहे राहणारा आणि या ठिकाणी विक्रीसाठी आलेला आहे. याच्यामध्ये आणखीनही तपास चालू आहे की हे बनवले गेलेले आहेत कुठं वेपन्स आणि या ठिकाणी विक्री कोणाला करण्यासाठी आलेला होता. तर यामागेही आपण बघितलं असेल जो शस्त्रसाठा पकडला त्यामध्ये आपल्याला बुऱ्हाणपूर डिस्ट्रिक्टमधूनच त्या ठिकाणी सप्लाय झालेला होता. याच्यामध्ये निश्चित स्वरूपात आणखीनही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे, तर तो तपास चालू आहे. अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी युनिट 2 भिवंडी क्राईम ब्रँच यांनी केलेले आहे आणि यामध्ये पुढचा तपास चालू आहे. आणखीनही आरोपी अरेस्ट होण्याची शक्यता आहे, त्या अनुषंगाने आपल्याला कळवण्यात येईल.
सर, क्राईम ब्रँच हे रॅकेट उद्ध्वस्त करणार आहे का?
हा, निश्चित स्वरूपामध्ये याच्यामध्ये जे रॅकेट इन्व्हॉल्व आहे, बनवणारे आहेत, ट्रान्सपोर्ट करणारे आहेत आणि विक्री करणारे, अशा स्वरूपाचं हे याच्यामध्ये आपल्याला आढळून येतं रॅकेट. तर त्या अनुषंगानं आपण आणखीनही आरोपी त्याच्यामध्ये अरेस्ट होतो.
सर, आता बॅकग्राऊंडचं काय, बॅकग्राऊंडबद्दल काय सांगाल?
सर, इलेक्शन आहे.
या अगोदर कुठे गुन्हा दाखल आहे का?
नाही, याच्या अगोदर हा जो आपण आरोपी अरेस्ट केलेला आहे महाराष्ट्रामध्ये, तर याच्याविरुद्ध आणखीन गुन्हा कुठला दाखल झालेला निष्पन्न झालेला नाही आहे. परंतु आपण मध्य प्रदेशमधला राहणारा आरोपी आहे, मध्य प्रदेशकडे माहिती मागितलेली आहे, त्याच्याविरुद्ध काय गुन्हे दाखल आहेत का, तर ती माहिती आपल्याला मिळेल आहे.
सर, हा पुढच्या महिन्यात इलेक्शन आहे लोकसभाचा, त्या ह्याच्यामध्ये हतियार सप्लाय करणार होता का करण्यासाठी?
नाही, इलेक्शनच्या अनुषंगानं हत्यार सप्लाय करत आहे असं काही निष्पन्न झालेलं नाही आहे. रेग्युलर जे काही वेपनचा ट्रेड होतो, वेपनचं मार्केटिंग चालू असतं, त्या अनुषंगाने विक्री करण्यासाठी आलेलं याच्यामध्ये निष्पन्न झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं कुठलंही इलेक्शनच्या अनुषंगाने ही विक्री होत आहे असं निष्पन्न होत नाही आहे.
ओके. कुठला कलम?